वाटलं होतं गाडी घेतली नवीन म्हणून चांगलं फिरायला हिंडायला कुठं तर जावं, पण तसं काय झालं नाही. आजारीच पडले पहिले सुरू तर मी दवाखान्यात चाले गाडीवर. आता बघू कसं घेऊन जातात गाडीवर. आता उभं राहायला सुद्धा ताकद नाही, शक्ती नाही, चक्के झाले मला. तिकडं बघा खाली पाडून बिडून द्यायची भीती वाटते.
झालं काय का?
हां
जाऊ देऊ का?
थांबा,
काय थांबा.
चला चालले गाडीवर बघू. दमाने चला, पाय टेकतात ना पण दमाने घेऊन जायचं. काय तेव्हा पुढं पण जायचं का घाईने?
तुझ्या मैदान जायचं दवाखान्यात म्हणून आणली गाडी.
होय,
माझीच पडतो.
लय उन्हाचं कार पण झालं, नुसतं तोंड कडू कडू केलं माझं, काय सुधरण. येऊ लागले एक चांगली गाडी चालवायला.
येत आहे की मग काय सांगा, येत्या म्हणून
मला वाटलं येत नाही गाडी चालवायला म्हणून भीती वाटत होती. लई इनवाय लागलं, लई इनवाय लागलं, आ लई इनवाय लागलं. चला म्हणून दवाखान्यात तेव्हा निघालं बाबा, झोप गेली. आपलं शेवटी वैतागून मोरावं म्हणले मी, नवरा असून काय फायदा नाही.
सांगायला हात सोडून चालून का
हात सोडून चालू नको आहे बाबा, माहित नाही का कसं हात सोडून होते ते. लांबच्या लांबी दवाखाना आहे बाई.
मोबाईल करू घ्यायची.
दमानं चालवायचं गाडी, मला भीती वाटते. कारण की माझी एक इच्छा होती की नवऱ्याने असं गाडीवर घेऊन हिंडावं फिरावं. प्रत्येकाचं बघायची ना मी नवऱ्याच्या गाडीवर बसून जायचे लोक. मला वाटायचं माझ्या नवऱ्याने गाडी चालवावं, पण कृष्ण नवऱ्याला गाडी मोठी चालवताच येईना. पण लई दिवस लागला आता गाडी त्यांची मनोकामना पूर्ण व्हायला आणि मला डबल घेऊन जायला. पण झाली लई दिवसांनी का होईना, पण इच्छा पूर्ण झाली. ठीक आहे, तेवढ्यातच अभिमान. ठीक आहे, चालवते चांगली बघा मस्त.
तू हसवल्यावर इकडे इकडे हसवलं
नीट नीट चालवायचं, इकडे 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 करल्यावर मग माणसाला भीती वाटत नाही का?
हसवलं मग
दुसऱ्याच्या गाडीला धक्का लागल्यावर पडत नाही का माणूस?
पडतील बिडतील म्हणून मला बी हात सोडून करून करायचं
कशाला गतिरोधक आलं की जरा हळूहळूच न्यायचं तिकडून, उडी मारल्याने होतंय नुसतं असं.
मग ते उडे बिडे मारतील म्हणून देऊ लागा.
कशाला उडी मारू मी? उडी मारून पहिले बघितले नाही एकदा हात वरडून. जमते चांगले पण बोलणं असले ना सांभाळून जावं लागतं. हा एक गाणं सांगतो मला बघा. येते का गाणं?
तिथे जरी काम आहे.
हा.
तरी काम आहे.
नाही गर्दी आला तर दवाखाना उघडा. नंतर काय तिथे गेल्यावर फोटो घेतो. बंद करते. डॉक्टर आले नाहीत अजून.
किती वाज किती वाजले?
किती वाजलेत बघा की तिथं.
साडेबारा वाजून गेले.
बघा, बारा वाजता येणार होते ना डॉक्टर. किती वाजले आता? नाहीत लवकर डॉक्टर. बस आता.
डॉक्टर आले काही?
नाही आला.
पैसे इथं.
बसा तिथं.
आई, हात काढ बरं.
हम्म.
अ, लगे.
साहेब.
पिशवी भरली पाहिजे.
रियांश,
कधी कधी उशीर होतो त्यांना, बाराचा टायमिंग आहे पण.
बाळा, घरी जायचं का झोपायचं आहे का तुला?
हा. चलायचं का?
एक मिनिट, मी बाबा पार्किंगमध्ये गाडी लावली.
नाही मग कोण नाही म्हणते. पण मी डॉक्टर सारखं बघितलं, दिसलं मला चेहरा.
डॉक्टर आले की सर्वांना खुशी होते. जा, चेअरवर बस.